म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष हे असं व्यासपीठ आहे, अशी विचारधारा आहे जो या शोषित, वंचित, शेतकरी, कामगारांचा आवाज, विचारधारा, या मूक समाजाचा आवाज राष्ट्रीय समाज पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीतून तुमच्या जातीचा माणूस जन्माला येईल, पण तो तुमचा आवाज नसणार आहे, तो भाजपचा दलाल असणार आहे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. एखाद्या राष्ट्रवादीतून मराठ्याचा माणूस निवडून येईल, पण तो मराठ्याचा आवाज होऊ शकत नाही, तो राष्ट्रवादीचा दलाल असणार आहे, हे तुमच्या आमच्या लक्षात आलं पाहिजे. आज जर विचार केला तर राष्ट्रीय समाज पक्ष हा मूक समाजाचा आवाज आहे. या मूक समाजाला आवाज देण्याचं काम माननीय महादेवजी जानकर साहेब यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून केलं. आपल्याला शिक्षण कशा पद्धतीचं द्यावं, आपल्या शेतीची धोरणं कशी असावी, आपल्या शिक्षणाची धोरणं कधी असावी, आपल्या मुलाचं लग्न किती वय झाल्यानंतर करावं, लग्न झाल्यानंतर मुलं किती जन्माला घालावी, हे सगळं राजकारण ठरवलं. म्हणजे तुमच्या पिढ्यांचं भवितव्य राजकारण ठरवलं. राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्त भारताच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचारधारेवरती प्रेम करणारे तुम्ही सर्व अनुयायी. खरं म्हणजे उठल्यापासून झोपल्यापर्यंत प्रत्येक गोष्ट ही राजकारणानं त्याच्यावरती इफेक्ट केलेला असतो. आपल्याला शिक्षण कशा पद्धतीचं द्यावं, आपल्या शेतीची धोरणं कशी असावी, आपल्या शिक्षणाची धोरणं कधी असावी, आपल्या मुलाचं लग्न किती वय झाल्यानंतर करावं, लग्न झाल्यानंतर मुलं किती जन्माला घालावी, हे सगळं राजकारण ठरवलं. म्हणजे तुमच्या पिढ्यांचं भवितव्य राजकारण ठरवलं. म्हणून ज्या मूक समाजाला, ज्या शोषित वंचित समाजाला जो न्याय हक्कापासून कोसो दूर आहे, याला न्याय देण्यासाठी राजकारण हा महत्त्वाचा टप्पा आहे, ही महत्त्वाची परिभाषा आहे. म्हणून आज जर विचार केला तर राष्ट्रीय समाज पक्ष हा मूक समाजाचा आवाज आहे. या मूक समाजाला आवाज देण्याचं काम माननीय महादेवजी जानकर साहेब यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून केलं. कारण आपण म्हणतो माझ्या या समाजातला एक माणूस निवडून आला, तो माझ्या समाजातला निवडून येईल, माझ्या जातीतला निवडून येईल. भारतीय जनता पार्टीतून तुमच्या जातीचा माणूस जन्माला येईल, पण तो तुमचा आवाज नसणार आहे, तो भाजपचा दलाल असणार आहे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. एखाद्या राष्ट्रवादीतून मराठ्याचा माणूस निवडून येईल, पण तो मराठ्याचा आवाज होऊ शकत नाही, तो राष्ट्रवादीचा दलाल असणार आहे, हे तुमच्या आमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष हे असं व्यासपीठ आहे, अशी विचारधारा आहे, जो या शोषित वंचित शेतकरी कामगारांचा आवाज, विचारधारा, या मूक समाजाचा आवाज राष्ट्रीय समाज पक्ष आहे. म्हणून उद्याच्या न्याय हक्कासाठी कोणत्याही जातीचा माणूस असू द्या, पण तो रासपच्या एबी फॉर्मचा असला पाहिजे आणि तोच आपल्याला न्याय दिला शकला पाहिजे, हे तुमच्या आमच्या डोक्यात असलं पाहिजे. कारण ती जात कोणती पण असू द्या, पण अजेंडा रासपाचा असणार आहे. आणि जानकर साहेब हे शोषितांचा आवाज आहे, म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना विचार करायचा आहे. येत्या काळामध्ये तुमच्या आमच्या मतदारसंघातून आपल्याला रासपचा उमेदवार ताकदीनं लढवून ताकदीनं पुढे पाठवलं पाहिजे. आज विचार करूया, फक्त विधानसभाच आपल्याला स्वबळावरून लढून चालणार नाही. जोपर्यंत गावागावातली ग्रामपंचायत, सोसायटी, मार्केट कमिटी, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आपण राष्ट्रीय समाज पक्षाच्या एबी फॉर्मवरती आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या नावावरती लढवणार नाही, तोपर्यंत गावागावात पक्ष निर्माण होणार नाही. हे त्या कार्यकर्त्यांनी पक्क डोक्यात खूणगाठ बांधली पाहिजे. प्रथमतः आपण ग्रामपंचायत, सोसायट्या हे लढवल्या पाहिजे, झेडपी, पंचायत समिती लढवली पाहिजे आणि त्यावेळेला हळूहळू तुमचा पक्ष तयार होणार आहे. तर सर्वांचा जानकर साहेबांना सर्वांनी एक प्रत्येकाजवळ ब्रँड असतो. आता मला सांगा, आपल्या दुकानामध्ये जर आपण जे कोलगेट म्हणतो, आपण साधं आपण टूथपेस्ट कधी मागत नाही, दुकानात गेल्या काय म्हणतो आपण, कोलगेट द्या की म्हणतोय, कारण त्याचा ब्रँड मार्केट आहे. सहज पहिले पार्लेजी बिस्किट पुडा होता, माणसं बिस्किट मागत नव्हते, पार्लेजी द्या म्हणायचे, म्हणजे तो ब्रँड बनला होता. जानकर साहेब तसा तुमच्या आमच्या जवळचा या महाराष्ट्रातला सर्वात मोठा ब्रँड तुमच्या जवळ आहे. फक्त तो बाजारात कसा विकायचा हे तुमचं आमचं स्किल जागं झालं पाहिजे. सर्वात मोठा ब्रँड आहे या महाराष्ट्रात, असा नेताच नाही, तसा नेता, तसं नेतृत्व, ते चारित्र्य तुमच्या आमच्या जवळ आहे. फक्त ते बाजारात कसं न्यायचं याचं स्किल तुमच्या जवळ आहे. आणि जर तुम्ही नेलं नसेल तर आपल्या बाहेर सारखा अवभागी कोण नाही. कारण कोण तुम्हाला तालुका अध्यक्ष करत नाही, कोण तुम्हाला जिल्हाध्यक्ष करत नाही. आपल्याला वाटतंय मला तालुका अध्यक्ष करून पक्षावर आपण उपकार करायला लागलोय काय, पण नेतृत्व तयार करायसाठी या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं व्यासपीठ कुठलं असेल तर राष्ट्रीय समाज पक्षातला आहे, हे मी अनुभवातून सांगतोय तुम्हाला. तुमचं नेतृत्व तयार होण्यासाठी सर्वात मोठं व्यासपीठ जर कुठलं महाराष्ट्रातलं सोपं असेल तर ते रासपच कारण रासप मध्येच होऊ शकतं. जे तुमच्या कार्यक्रमाला येतात आणि त्यांच्या खिशातलं 100-200 रुपये तुमच्या नेतृत्वासाठी खर्च करतात, हे फक्त रासपमध्ये होऊ शकतंय. जगातल्या कुठल्याच पक्षात नाही जे तुमच्यासाठी 100-200 खर्च करू शकतात. ही विचारधारा फक्त रासपनं दिलेली आहे. तर परत मी एकदा 21व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझ्या मतदारसंघ जत तालुका, जो सांगली जिल्ह्यातला, पश्चिम महाराष्ट्रातला सांगली जिल्ह्यातला जत विधानसभा मतदारसंघात येतोय. नाना, आम्ही मतदारसंघाची पूर्ण तयारी केलेली आहे. आम्ही स्वबळावरती तुम्ही आदेश दिला तर मोठ्या ताकदीनं जत विधानसभा आम्ही लढवू शकतोय. जानकर साहेब कायम म्हणतात, मी जतला खूप वाडी वस्तीवरती सर्वात महाराष्ट्रातला जास्त वेळ वेळ दिलेला कोणता मतदारसंघ असेल तर जतला मी कायम वेळ दिला, पण मला जतना अपमान दिला हे साहेब म्हणतात. पण 2024ला राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार जतमधला असणार, एवढाच मी तुम्हाला विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.